सराफ बाजार सराफ कट्टा सांगली या ठिकाणी सराफ कट्टा मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं सराफ कट्टा मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष माननीय सुनील भाऊ पिराळे साहेब व राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील तसेच सराफ कट्टा ग्रुपच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीत माननीय नितीन काका शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळेला राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी सहाय्यक आयुक्त, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे सदस्य, सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाह व कबड्डी क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून उल्लेखनीय काम केलेले, शेकडो कबड्डी क्षेत्रातील मुलांचे करिअर घडवणारे व आमचे मार्गदर्शक माननीय नितीन काका यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी एकत्र येऊन शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन व केक कापून त्यांचा सत्कार करत असल्याचा आनंद सराफ कट्टा मॉर्निंग ग्रुपमधील प्रत्येक सदस्यांना व मला होतोय. गेल्या 30 वर्षापासून महापालिकेमध्ये विविध खात्याचा पदभार स्वीकारून जबाबदारीनं आपले कर्तव्य पार पाडले. त्या ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी केली. महानगरपालिकेला वेगवेगळ्या विभागातून कर स्वरूपात महापालिकेची तिजोरी रिकामी असताना त्या ठिकाणी करवसुलीच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना राबवून कोट्यावधी रुपयाचा फायदा महानगरपालिकेला करून दिला. महानगरपालिकेमध्ये क्लार्क म्हणून सुरुवात केली होती, परंतु रिटायर होण्याच्या अगोदर काही वर्ष त्यांना महानगरपालिकेत सहाय्यक आयुक्त म्हणून काम करण्याचा मान मिळाला. याचाच अर्थ केलेल्या कामाची पोचपावती महानगरपालिकेनं देऊन त्यांच्या कामकाजाचा सन्मान केला होता. यापुढेही काकांनी आपल्या अनुभवाचा फायदा सर्वसामान्य नागरिकांना करून देण्यासाठी महापालिकेत त्यांना या भागातील नागरिकांनी निवडून देऊन नगरसेवक करावे, असं नम्र आवाहन राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी सत्कार समारंभाच्या कार्यक्रमात आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळेला सुधाकर नार्वेकर, रणजित भैया चव्हाण, राजू शेठ पेंढुरकर, नकुल जकाते, जिमगे अण्णा सावकार शिरोळे, अशोक मालवणकर, चंद्रकांत मालवणकर, विजय देसाई, सुरेश तात्या जाधव, शैलेंद्र मामा शिंदे, गजानन पोद्दार, संजय काळे बेरे, BM Mahadik, Vishal Narvekar, Sanjay Kurnekar, Ravindra Poddar, Sanjay Phalle, Satish Nimbalkar व अनेक जण उपस्थित राहून सर्वांनी माननीय नितीन काकांना भविष्य काळासाठी शुभेच्छा दिल्या.
आज सराफकट्टा सराफ बाजार या ठिकाणी सराफकट्टा मॉर्निंग ग्रुपच्या वतीने या ठिकाणी महापालिकेचे माजी सहाय्यक आयुक्त, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे सदस्य, सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाह, उत्कृष्ट कबड्डी मंडळाचे अध्यक्ष आणि महापालिकामध्ये ज्यांनी अनेक वर्ष काम करून महापालिका क्षेत्रामधील लोकांना अनेक मदत केली, महापालिका फायद्यात आणण्याचं काम केलं, ज्या विभागामध्ये काका काम करत होते त्याची वसुली पूर्णपणे होऊन त्या ठिकाणी महापालिकेला त्यांच्यामुळे खूप मोठा फायदा झाला. अशी व्यक्ती महापालिकेत तुमच्या आणि आमच्या मतीने परत महापालिकेत जायचं, तेच म्हणजे आमचे आजचे वाढदिवसाचे जे सत्कार मूर्ती आहेत ते नितीन काका.
यांना वाढदिवसाच्या शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांचं भविष्यकाळासाठी सुख, सुखकर, समृद्धी आणि चांगलं पद मिळावे अशी या ठिकाणी आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया.